मुंबई विद्यापीठाच्या विधी शाखेच्या पदवीमध्ये सिल्वर मेडल, त्यानंतर चार्टर्ड अकाउंटंटमध्ये ऑल इंडिया रँक दुसरी, यशस्वी बँकर, त्यानंतर राजकारणी, राज्यसभेवर खासदार, मोदी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची संधी. हा जीवन प्रवास आहे भारताचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री piyush goyal यांचा. तीन टर्म राज्यसभेचे खासदार आणि सभागृहाचे नेते असलेल्या piyush goyal यांना यावेळी भाजपनं मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार केला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ राज्याच्या राजकारणात चर्चेत आलाय. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेअंतर्गत मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. सर्वात आधी piyush goyal यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल जाणून घेऊ. मुळात piyush goyal हे पेशानं चार्टर्ड अकाउंटंट आणि इन्व्हेस्टमेंट बँकर आहेत. मात्र त्यांची आई आणि वडील दोघेही राजकारणात सक्रिय होते. piyush goyal यांचे वडील वेदप्रकाश गोयल दोन दशके भाजपचे कोषाध्यक्ष राहिले होते.
तसंच वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात वेदप्रकाश गोयल मंत्रीही होते.
तसंच piyush goyal यांच्या मातोश्री चंद्रकांता गोयल या तीन वेळा आमदार राहिले आहेत. त्यामुळे नव्वदच्या दशकात piyush goyal भाजपशी जोडले गेले. दोन हजार दहा मध्ये त्यांना महाराष्ट्रात राज्यसभेत जाण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्यांच्या कामाची दखल घेत भाजपनं त्यांना लागोपाठ तीन वेळा राज्यसभेत संधी दिली. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मर्जीतले नेते म्हणून देखील piyush goyal यांच्याकडे पाहिलं जातं. दोन हजार चौदा मध्ये मोदी सरकारमध्ये ते कोळसा मंत्री होते. नंतर दोन हजार सतरा मध्ये सुरेश प्रभू यांच्या राजीनाम्यानंतर ते रेल्वे मंत्री झाले. तसंच तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली आजारी असल्याने अर्थ मंत्रालयाचा कारभार देखील तेवीस ऑगस्ट दोन हजार अठरा पासून गोयल यांच्याकडे आला होता. दरम्यान दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये piyush goyal यांना वाणिज्य आणि उद्योग मंत्री हे पद देण्यात आलं. यावेळी दावोसमधून भरघोस गुंतवणूक आणण्याचं महत्त्वाचं कामही piyush goyal यांनी केलं. तसंच नुकतंच युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन सोबत भारताचा करार झाला, ज्यामुळे येत्या पंधरा वर्षात तिथल्या कंपन्या भारतात शंभर अब्ज डॉलर गुंतवणूक करून दहा लाख रोजगारांची निर्मिती होईल असा एक अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे भारतात परकीय गुंतवणूक आणण्यात गोयल यांचा मोठा वाटा आहे. त्यात piyush goyal आतापर्यंत राज्यसभेवर खासदार होते, परंतु पक्षानं त्यांना लोकसभा उमेदवारी देऊन जनतेतून निवडून येण्याची संधी दिली आहे. मुळात भाजपात नेहमीच पक्षातून मोठ्या पदावर असणारा नेता थेट जनतेतून निवडून आलेला असतो. उदाहरण द्यायचं झालं तर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गृहमंत्री अमित शहा देखील वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. त्यात piyush goyal यांना थेट जनतेतून निवडून येण्याची संधी उत्तर मुंबई मतदारसंघात उमेदवारी देऊन पक्षानं दिली आहे.
पण याउलट काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेसमधील नेत्यांचा राज्यसभा निवडणुकीच्या तिकिटासाठी संघर्ष सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपचे मोठे नेते राज्यसभा सोडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत. त्यामुळे जनतेतून निवडून जाण्याला प्राधान्य देताना ते दिसतात, कारण त्यांना आपल्या विजयाचा विश्वास आहे. त्यात उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकोणीसशे एकोणनव्वद पासून दोन हजार चार पर्यंत भाजपच्या राम नाईकांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार चार ला काँग्रेसच्या सेलिब्रिटी पॅटर्नमध्ये गोविंदांच्या विरोधात ते पराभूत झाले. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या संजय निरुपम यांचा दोन लाख पंचावन्न हजार एकशे सत्तावन्न मतांनी विजय झाला होता. त्यावेळी दुसऱ्या क्रमांकावर भाजपचे राम नाईक होते, ज्यांना दोन लाख एकोणपन्नास हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली होती. म्हणजे फक्त सहा हजार मतांनी निरुपम यांचा दोन हजार नऊ ला विजय झाला होता. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राजकीय गणित बदललं आणि भाजप नेते गोपाळ शेट्टी यांनी संजय निरुपम यांचा पराभव केला. सहा लाख चौसष्ट हजार चार मतांनी त्यांनी विजय मिळवला. त्यावेळी निरुपम यांना फक्त दोन लाख सतरा हजार चारशे बावीस मतं मिळाली होती. त्यावरून जनतेचा काँग्रेसवरील रोष स्पष्ट दिसत होता, कारण अनेक विकास कामांना काँग्रेसच्या काळात बगल देण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा सेलिब्रिटी पॅटर्न आणला. त्यावेळी उर्मिला मातोंडकर यांना काँग्रेसनं तिकीट दिलं. मात्र मतदाराला फेम नको तर काम करणारा उमेदवार हवा होता. त्यामुळेच अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना तगडं आव्हान देत गोपाळ शेट्टी सात लाख सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यावेळी उर्मिला मातोंडकर यांना फक्त दोन लाख एक्केचाळीस हजार चारशे एकतीस मतं मिळाली होती. यावरून विकास कामाला किती ताकद असते हे गोपाळ शेट्टी यांनी विरोधकांना चांगलंच दाखवून दिलं. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपचा गड राहिलाय. त्यात मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघात दहिसर, बोरिवली, चारकोप, कांदिवली पूर्व या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर मागाठाणे येथे शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे आणि काँग्रेसकडे या मतदारसंघातील फक्त एकच विधानसभा आमदार आहे. मुळात उत्तर मुंबई मतदारसंघात उत्तर भारतीय, मराठी, गुजराती आणि जैन समुदाय मोठ्या प्रमाणावर स्थायिक आहे. त्यामुळे त्यानुसार इथल्या मतांचं विभाजन होत असतं. तसंच झोपडपट्टी पुनर्वसन हा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर वाहतूक समस्या आणि पायाभूत सुविधा हे प्रश्न देखील मतदारांसमोर आहेत. काँग्रेसने प्रत्येकाला मोफत घर हे स्वप्न आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीत इथं दाखवलं, मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण होताना न दिसल्यानं मतदारांनी आपला कौल भाजपच्या पारड्यात टाकला, असंही राजकीय जाणकार या मतदारसंघाच्या बाबतीत सांगतात. अशात piyush goyal यांना उमेदवारी मिळाल्याने येत्या निवडणुकीत सर्वाधिक मतांनी त्यांचा विजय होईल असं अनेक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.